नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी आज आपण चाकण बैल बाजाराचा व्हिडिओ करत आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या भागातनं बघत आहात ते नक्की कमेंट थ्रू कळवायला विसरू नका. ॲक्च्युली आज इथे बघू शकताय बैल बाजाराच्या ठिकाणी आप-, आपण उभे आहोत, पण इथे खूप कमी संख्या आहे जनावरांची. एकतर पावसाळ्यामुळे, अ, संख्या जी आहे जनावरांची कमी आहे आणि त्यात पण जे कोणी आहेत आज व्यापारी शेतकरी जे कोणी ते जनावर विकण्यामध्ये इतके हे आहेत म्हणजे की ते बोलायलाही तयार नाही आहेत आजकाल, कारण की गिराईकच नाही आज. त्यामुळे ते म्हणतात की थांबा, काय मूड गेलाय सगळं, असं काही चालू आहे बाजारात सध्या. तर बघूयात आपण, अ, शक्यतो व्हिडिओ शे-, छोटा होऊ शकतो, जास्ती आपल्याला कव्हर करायला मिळेल की नाही आता बघूयात आपण कसं काय होतंय ते. पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. नमस्कार, सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
नमस्कार. सौरभ काळे, चांडोली मंचर.
बरं, किती आहेत आज?
हा तीन आहे दादा.
तीन आहेत. बरं, किती किती जाती आहेत?
ते दोन दोन दाते, हा चार दाती मोठा.
इकडचं चार जाती, इकडची दोन दोन जाती.
चार दाती.
बर, काय किंमत सांगताय?
त्यांची सांगाय एक लाख रुपये.
को-, कशाची?
ते दोन्ही जोडीची.
जोडीची एक लाख.
जोडीची एक लाख.
बर,
याची पंचावन्न सांगायची मोठ्याची.
पंचावन्न.
हा.
बर, काय मागणी?
मागणी ऐंशी पंच्याऐंशीला मागतात, हा चाळीसला मागतात.
बर, काय फायनल द्यायची याची?
ती द्यायची नव्वदला.
जोडी नव्वदला, पंचेचाळीस द्यायचा.
हा हा पंचेचाळीस द्यायचा.
बर, कुठल्या कामाला? शेतीला कसं काय?
शेती शेती कामाची.
शेती कामाची.
शेती कामाची. दसऱ्यानिमित्त व्यवहार झाला तर दहा हजार डिस्काउंट देऊ.
अच्छा, म्हणजे ऑफर आहे आज पण <laughs> दसऱ्याने.
दसऱ्यानिमित्त आता. हा, दसऱ्यानिमित्त दहा हजार डिस्काउंट.
बघू शकता मित्रांनो इथं काय म्हणतोय बाजार
बाजार आहे जरा पावसामुळे जरा गिऱ्हाईक जेमतेम आहे पावसामुळं.
पावसामुळं. अजून आहेत ना आपल्याकडं, मिळतील म्हणजे.
आहे घरी मिळते.
ठीक, चला धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, तुमचं नाव नंबर सांगा.
बोला ना. शहाण्णव एकोणनव्वद शहात्तर एकसष्ट सदतीस.
नाव?
आदिनाथ गुंजाळ.
बर, किती आणलेत?
दोन आणले तुम्ही.
दोन आणले होते, एक गेला एक राहिला.
हां हा हम्म.
दोन्ही आरत होते का? आपण आरत आहे, कन्फर्म आहे.
हा.
कुठल्या जातीचा आहे?
खिल्लार आहे सांगोला.
प्युअर.
हम्म.
बर, काय शर्यतीला का शेतीला कसं काय?
हा, नाही आपलं श- दर रविवारी असते शनिवार रविवार.
शर्यतीलाच ना का शेती कामाला?
हम्म. नाही नाही शर्यतीला.
शर्यतीला. काय सांगताय किंमत?
त्याचं एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस हजार रुपये.
हम्म.
काय मागणी?
पंचवीस तीस.
कितीला द्यायचा फायनल?
बत्तीसला.
बत्तीसला फायनल द्यायचा.
हम्म.
बर, ठीक. अजून आहेत का आपल्याकडे?
आहे घरी.
मिळतील ना? म्हणजे काय सगळे छोटे आहेत का मोठे पण आहेत?
हम्म. छोटे मोठाले.
सगळे आहेत.
चार दात, दोन दात.
बरं, ठीक आहे, चला धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला तुमचं नाव, नंबर सांगा.
गणेश पवार.
बरं, नंबर?
एकोणनव्वद पंच्याहत्तर सत्याहत्तर अडतीस एक्क्याण्णव.
बरं, किती आणलेत आज?
एकच आणणार.
एकच आहे. किती जाती आहे?
सायदा ती.
सायरती. कुठल्या जातीचा आहे?
खिलारे.
प्युअर?
प्युअर.
बर, काय शेतीला का शर्यतीला, काय विषय?
शेतीला शेतीला.
शेतीला. काय किंमत सांगताय?
ते सांगाय पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये. काय मागणी झाली?
मागणी झाली ते पा तीस पर्यंत.
तीस पर्यंत. कितीला सोडायचा फायनल?
सोड पस्तीस हा पस्तीस.
पस्तीस पर्यंत सोडायचा. बर, अजून आहेत का आपल्याकडं?
हा आहे ना घरी.
घरी आहेत,
हम्म.
बघू शकताय. गरम आहे का?
हम्म. गरम आहे ना.
ठीक, चला नंबर सांगा एकदा आपला परत.
एकोणनव्वद पंच्याहत्तर सत्याहत्तर अडतीस एक्क्याण्णव.
ठीक आहे, चला धन्यवाद.